रमेश
आपल्या गावचे सुपुत्र आणि आपले पाटखळ जिल्हा परिषद गटातील तरुण नेतृत्व आणि राहुल शिंदे यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम इथं होतोय. त्याचबरोबर सर्वच प्रमुख मंडळी उपस्थित आहेत. आपण सर्व राहुलच्या विनंतीनं आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांच्या विनंतीनं एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात. सर्व वडीलधारी, सर्व माझ्या माता भगिनी, त्याचबरोबर सर्व तरुण मित्र माझे. मी आवर्जून या कार्यक्रमाला का आलो होता, अनेक दिवस राहुलचं कार्यक्रम काहीतरी पाटखळमध्ये घ्यायचा, सगळ्यांना एकत्र बोलवायचं असं नियोजन अनेक दिवस चाललं होतं. आणि एक अतिशय चांगली त्यांना संकल्पना मांडली की जे आपल्या पाटखळ गटातील भजनी मंडळ आहेत यांना भजनी साहित्य आणि त्याचबरोबर आज गावातल्यांना गाव शेतीच्या ह्याच्यामध्ये आपलं पुढं आहे आणि असंच गावाची प्रगती शेतीच्या ह्याच्यात, पशुधनाच्या ह्याच्यात झाली पाहिजे म्हणून शेतकऱ्यांना किटलीचं वाटप, त्याचबरोबर घरामध्ये स्वच्छता राहावी, परिसर स्वच्छ राहावा म्हणून गावातील महिलांना डस्टबिनचं सुद्धा वाटप, अशी विविध कार्यक्रम एक वेगळी संकल्पना मांडून मान्य राहुल शिंदे यांनी या ठिकाणी घेतल्या. राहुलचं काम आपण अनेक वर्ष बघतोय आणि नक्कीच एक तरुण नेतृत्व आहे, काम करण्याची त्याच्यामध्ये इच्छा आहे, काम करण्याची धमक आहे. आणि गेले मला वाटते 10 वर्ष, मला वाटते जिल्हा परिषद पंचायत समिती 10 वर्ष ना, 10 वर्ष पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या क्षेत्रामध्ये त्यांनी दोन्हीकडं काम केले. हे जिल्हा परिषदची कामं असू दे, पंचायत समितीच्या सदस्य म्हणून असू दे, त्याला काम केले. ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, इतर काही विषय असतील, सगळ्या याच्यामध्ये त्याचा सहभाग हा नेहमी राहिलेला आहे, हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि एक सर्वसामान्यांमध्ये मिळून मिसळून कुठेही पदाचा, सत्तेचा, ज्याला आपण अनेक वेळेला बघतो की पद आलं की थोडंफार मीपणा येतो, तर कुठलाही मीपणा न आणता आज या संपूर्ण विभागामध्ये काम आणि पार्टी गट बांधण्याचा प्रयत्न त्याने केला. आणि आज ही नवीन संकल्पना मांडली आहे, भजनी मंडळांना साहित्य देणं. शेवटी भजनी मंडळ आणि पारायण, कीर्तन, भजनं ही आपली परंपरा आहे, ही आपली म्हणजे संस्कृती आहे आणि जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि आज हेच काम राहुलच्या माध्यमातून होतंय. आज पाटखळ असेल किंवा नव्यानंच आता वरिये, रामनगर, पानमळेवाडी ही 2-3 गावं या जिल्हा परिषद गटात आली, त्या गावांचं हे असेल, असं म्हणजे सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न राहुल नक्की करतोय. मला आता ज्यावेळेला पुनर्रचना चालू होती आपल्या जिल्हा परिषदची, त्यावेळेला वरेचे सगळे माझ्याकडे आले होते. मला म्हटले, बाबा आम्ही विधानसभेला तुमच्याकडे आहे, पण आता आम्हाला हे करत असताना पलीकडे आम्हाला जायला लागतंय. म्हटलं काळजी करू नका, कुठं जरी गेला तरी सातारा तालुक्यात आहे, मी आहे, म्हटलं तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता म्हटलं हद्दवाढीमुळं 2 जिल्हा परिषद गट आपले कमी होतात, त्यामुळं गावं इकडची तिकडं थोडीफार होणार, त्याला पर्याय नाही. त्याच्याशिवाय नवीन गटाची गणाची रचना जी आहे ती होऊ शकत नाही आहे. त्यामुळे एखादं गाव जे पूर्वी इकडं होतं ते तिकडे गेलं, तिकडं होतं ते इकडं आलं, तर शेवटी काही जरी असलं तरी म्हणलं तालुक्यातच आहे आपण, आपण सगळे एकत्रच आहे. त्यामुळे तुम्हाला काय अडचणी येऊन देणार नाही एवढा माझा शब्द आहे. आज याचा विचार आपण सगळ्यांनी करा एवढी विनंती करतो. बाकी राहुलला परत एकदा त्याचं अभिनंदन करतो या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि आपल्या सर्वांचं, आपण एवढ्या उशीरपर्यंत थांबला, सगळ्या माझ्या भगिनी थांबल्या, माता भगिनी थांबल्या, वडीलधारे सगळे थांबले, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. शाहू फुले आंबेडकर आणि आदरणीय भाऊसाहेब महाराजांना अभिवादन करून ह्या ज्या पाटखळ जिल्हा परिषद संवाद मेळावा आहे त्यासाठी आपले सर्वांचे लाडके नेते आणि महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, त्याचबरोबर आपल्या गटाचे या माजी महिला बालकल्याण सभापती आदरणीय गोरेताई, सहकार बोर्डाचे चेअरमन धनंजय शेडगे, त्याचबरोबर राजेंद्र नरोटे आप्पा, अण्णा असतील, सुजित पवार असतील, त्याचबरोबर इंद्रजित नलवडे असतील, बापू असतील, आवी काका असेल आणि संजय शेलार असतील, चौरेसाहेब असतील, PR शिंदेसाहेब असतील, आपल्या गावचे संपतराव शिंदे असतील, गणपत तात्या असतील, रामभाऊ अण्णा असतील, यानंतर विकास जोशी असतील आणि समोर बसलेले जिल्हा परिषद गटातील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी आणि सर्वजण या विभागातून आलेले जे वारकरी, या सर्वांचं मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. महाराज साहेब, जिल्हा परिषद पाटखळ गटात पहिल्यापासून वारकऱ्याची एक परंपरा आहे आणि या परंपरेला जोपासण्यासाठी शिवेंद्रराजे मित्रसमूह यांच्यामार्फत आमच्या जिल्हा परिषद गटातील सर्वच भजनी मंडळांना आपण टाळ मृदुंग याचं आपण वाटप करतोय. त्याचबरोबर आमच्या इथे पशुधनची संख्या जास्त आहे, त्यामुळे पशुधन आणखीन वाढावं यासाठी आपण शिवेंद्रराजे मित्रसमूहाच्या वतीने सर्वच लोकांना एक दुधाची किटली देतोय. आणि महाराजसाहेब, आपल्या पाटखळ जिल्हा परिषद गटात आपण महिलांसाठी घरोघरी जी स्वच्छता आपल्या घरात राहावी म्हणून आपण घरोघरी डस्टबिन वाटप केलेलं आहे. हे सर्व कामं आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज मित्रसमूह यांच्यामार्फत केलेले आहे. महाराज साहेब, मला एकच सांगायचे आहे की हा गट आदरणीय भाऊसाहेब महाराजांना मानणार होता आणि समोर बसलेली सगळी लोक ही भाऊसाहेब महाराजांनंतर आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज यांच्यावर ही सगळी लोक आमची प्रेम करणारी लोक आहेत. ही हा पाटखळ गट भाऊसाहेब महाराजांचा होता आणि आहे आणि इथून पुढे सुद्धा छत्रपती शिवेंद्रसिंह महाराजांचाच राहील. या ठिकाणी एवढंच महाराज साहेब तुम्हाला आम्ही शब्द देतो. महाराज साहेब, सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. या ठिकाणी आमच्या इथे संगमेश्वर मंदिराचं एक मोठं मंदिर आहे. महाराज साहेब, आपण या ठिकाणी मध्ये आपण निधी आणला होता, पण तो निधी काही कारणास्तव माघारी गेला. पण आमचा एकच मागणी आहे तुम्हाला की आपण आता राज्याचे मंत्री आहात, आम्हाला ते देवस्थान क वर्गामध्ये मिळावं आणि क वर्गातून आम्हाला वाटते आत्ताच तुम्ही बांधकाम खात्यातून त्या संगमेश्वर मंदिरासाठी 4 कोटी रुपये निधी हा महाराज साहेबांनी मंजूर केलेला आहे. आणि प्रत्येक गावात महाराज साहेबांचा मतदारसंघ नसताना सुद्धा मला वाटते आबाद आहेत किंवा आपण सगळेजण आहे की प्रत्येक गावात महाराज साहेबांचा मतदारसंघ नसताना सुद्धा महाराज साहेबांनी 5 वर्ष आपल्याला कुठल्या ना कुठल्या कारणास्तव एक प्रत्येक गावाला जिल्हा परिषद गटात कामं दिले, ही आपण विसरून चालणार नाही. आणि छत्रपती शिवेंद्रसिंह महाराजांना, बाबाराजेंना आपल्या मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी राज्याची जबाबदारी दिलेली आहे आणि राज्याची जबाबदारी देत असताना त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी या ठिकाणी महाराज साहेबांच्या खांद्यावर दिली आहे आणि ती जबाबदारी महाराज साहेबांच्या बरोबर आपल्यालाही पूर्ण करायची आहे. आता या ठिकाणी जी महाराज साहेब, आम्ही एकच शब्द देतो, जी काय तुम्ही निर्णय घेताल त्या ठिकाणी आमचा पाटखळ जिल्हा परिषद गट योगेश, आपण सगळेजण, आपण सर्वजण आम्ही या ठिकाणी समोर बसलेले प्रमुख कार्यकर्ते प्रत्येक गावातून आलेले आहेत, ते शब्द देतो की तुम्ही जे म्हणचाल तेच या पाटखळ गटात होईल. कसं आहे, बाबाराजे म्हणतील तसं, हेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि महाराज साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि पाटखळ गटासाठी आपण वेळ दिला. महाराज साहेब, आम्ही सर्वजण आता तुम्ही जिथे आहात त्या ठिकाणीच आम्ही सर्वजण कमळाचे चिन्ह आपण सगळ्यांनाच या ठिकाणी इथून पुढे इलेक्शन लढायचे आहेत. त्यामुळं महाराज साहेब, जो आदेश तुमचा येईल तोच आम्ही या ठिकाणी पाळणार आहे, एवढंच या ठिकाणी शब्द देतो आणि माझं प्रस्ताविक संपवतो. आणि महाराज साहेब, आपण आलात, आपला आशीर्वाद आमच्याबरोबर राहू द्या. त्याचबरोबर पाटखळ जिल्हा परिषद गटावर आपलं लक्ष आपलं राहू द्या, एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो. रामकृष्ण हरी.